हो, नमस्कार मित्रांनो, मी पंकज BIJLANI परत तुमच्यासमोर हाजीर आहे. आजचा व्हिडिओ आपण ही मराठीमध्ये ठेवतोय आणि तुम्ही प्लीज कमेंट पण करा की माझी मराठीला तुम्ही रेटिंग पण द्या, मी कशी मराठी बोलतोय. आणि आज आपण पाहणार अ, आता ऑलरेडी एक प्रोजेक्ट खूप म्हणजे हायलाइट्समध्ये आहेत आता, म्हणजे खूप न्यूजमध्ये आहेत. तर त्यांचे आपण पूर्ण Googleवरती रिव्ह्यूज पाहणार. एक यूट्यूबर आहेत, त्यांचं नाव आहे SantoshPandit. ते आता खूप म्हणजे ही प्रोजेक्टला कव्हर करतात. तर आपण पण आज बघणार कसं रिव्ह्यूज आहेत forest trail project by Paranjape group. त्यांचे आज आपण Googleवरती Review बघणार, जे काय रिव्ह्यूज अवेलेबल आहेत त्याला बघणार. आणि असं स्टेप बाय स्टेप आपण सगळे जे काय मोठे मोठे प्रोजेक्ट्स आहेत Pune चे ते पण कव्हर करणार. आणि तुम्ही जरी कोणी प्रॉपर्टी सर्च करतायत तर प्लॉट, फ्लॅट्स नंबरला कॉल करू शकते आणि विदाऊट ब्रोकरेज पण तुम्हाला प्रॉपर्टी भेटणार. आणि खाली जरी तुम्हाला इंटिरियर्स, कर्टन्स, वॉलपेपर्सची गरज आहे तर खाली आपली सिस्टर कंपनी आहे, त्याच्यावर तुम्ही अ, जे नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करू शकते. तर आता मी येतोय स्मॉल स्क्रीनला. तर सर्वप्रथम आपण बघणार डिस्क्लेमर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे डायरेक्टली फॉरेस्ट ट्रेल टाउनशिपवर गुगल मॅपवरती. आता सर्वप्रथम आपण अ, पाच पाच असं Review बघणार, पाच निगेटिव्ह आणि प- पाच पॉझिटिव्ह Review. आता मी रिव्ह्यूची साईट ओपन केलेली आहे. आता टोटल रिव्ह्यूज आहेत त्यांचे four point three out of five, which is म्हणजे फोरचे वर आहेत, तर अबोव एव्हरेज रिव्ह्यूज आहेत त्यांचे. पण अ, तुम्ही ब- आपण बघून घेऊ, पाच पॉझिटिव्ह पण बघणार, अगोदर आपण पाच निगेटिव्ह Review बघणार. आणि ही सगळे रिव्ह्यूज गुगल मॅप्सवरती अवेलेबल आहेत, ही पब्लिक रिव्ह्यूज आहेत, असं काय माझे कलेक्ट केलेले रिव्ह्यूज नाही आहेत, ही डायरेक्टली पब्लिक रिव्ह्यूज आहेत जे आपण बघणार. तर एक Review आहे के डी पाटीलांचा, तो सर्वप्रथम आपण ट्रान्सलेट करून घेणार मराठीमध्ये. तर ही इंग्लिशमध्ये Review आहे. के डी पाटीलांचा Review आपण ट्रान्सलेट केलेला आहे मराठीमध्ये, ते ऐकून घेऊया.
उपलब्ध असल्यास मी वे स्टार देऊ शकेन अशी माझी इच्छा आहे. कार्यकारिणी मयुरी भंडारे मला सहकार्य करत होत्या. आमच्या बजेटवर चर्चा करताना ती आम्हाला थेट गृहीत धरते कारण आम्ही त्यांचा फ्लॅट खरेदी करणार नाही. तसेच तिने आम्हाला सखोलपणे कळवले की किंमत जास्त आहे कारण आम्ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर तपासले ते कमी होते आणि आम्ही रिसेप्शनवर रक्कम तपासली. परत जाताना आम्ही तिला व्हॉट्सॲपवर तपशील शेअर करण्यास सांगितले, तिने तपशीलही शेअर केला नाही. आम्ही खरोखर या प्रकल्पाची शिफारस करत नाही.
मित्रांनो, दुसरा रिव्ह्यूज आपण बघणार संतोष वाघांचा, ते पण मरा इंग्लिशमध्ये आहे, त्याला आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घेणार.
फॉरेस्ट ट्रेल प्रत्यक्षात राहण्याची जागा नाही. टाउनशिपची देखभाल खूप जास्त आहे. ते प्रवर्तक नाहीत, सावकार आहेत. म्हणजे त्यांनी दरमहा एक पूर्णांक पंचवीस शतांश टक्के व्याज आकारले आहे, म्हणजे दरवर्षी पंधरा टक्के. प्रदान करणार नाही. काहीही बाहेर असल्यास ते फ्लॅट मालकांकडून शुल्क घेत आहेत, रस्त्याची देखभाल करत आहेत, उर्वरित उत्पादने विकत आहेत. चांगले नाही, खरेदी करू नका.
ते रिव्ह्यूज होते संतोष वाघांचे, जे ऑनलाईन अवेलेबल आहेत गुगल मॅप्सला. आता तिसरा Review आपण बघणार शालिनी सिंग म्हणून आहेत, त्यांच्या पण इंग्लिशमध्ये, ते आपण ट्रान्सलेट करून घेऊया मराठीमध्ये. तर ही Review आपण बघतोय शालिनी सिंगच्या, थोडा जुना Review आहे तरी पण बघून घेऊ.
माझा अंदाज आहे की तुमच्यापैकी बहुतेक जण एक वेळचे अभ्यागत किंवा फक्त क्लिफ अभ्यागत आहात. रहिवाशांकडून पथदिवे नसणे, खराब रस्ते, सुरक्षितता नसल्यामुळे देखभालीचे जास्त शुल्क आकारले जाते. डोंगरावरील वातावरण चांगले आहे. विकासक तर्कहीन आणि अतिमहत्वाकांक्षी असल्याने, रहिवाशांचे कल्याण आणि पर्यावरणाचे नियम डावलून आपले खिसे भरत असल्याने हा निर्णय चुकीचा ठरला.
आता एक खूप लेटेस्ट Review आहे विक्रम पाटलांचा, तो दोन वीक अगोदरचा आहे, तो पण आपण बघून घेऊया.
पंडित सर, व्हिडिओ पाहिला. इथे प्रॉपर्टी घ्यायची होती, पण आता भीती वाटली. सुरक्षा, पाणी, वीज, रस्ते समस्या. उच्च देखभाल शुल्क पण सेवा नाही.
आता ही आपण एक शेवटचा निगेटिव्ह Review पाहणार, त्यांच्या सिट बीन म्हणून एक आहे, त्यांनी पोस्ट केलेला आहे.
मला येथे प्लॉट खरेदी करण्यात रस होता. मात्र संतोष पंडित यांचा व्हिडिओ आणि विद्यमान रहिवाशांच्या समस्या पाहिल्यानंतर मी माघार घेतली आहे. एक सी आर अधिक खर्च करणे फायदेशीर नाही. मातळवाडी विठ्ठल रुक्माई मंदिर, मातळवाडी विठ्ठल रुक्मिणी मंदिर, the cliff the cliff curators O curator बा एका व्हिडिओमध्ये मी रात्री उशिरा क्लबहाऊसमध्ये संगीत वाजवताना पाहिले आहे. हे अत्यंत अस्वीकार्य आहे. मानव गोकुळ प्रकल्प मानव गोकुळ परांजपे व्यवस्थापनाने यास परवानगी देऊ नये. मला या प्रकल्पात रस होता कारण हा प्रकल्प शहरापासून खूप दूर आहे आणि मला वाटले की येथेच मला शांतता मिळेल. मात्र तसे होताना दिसत नाही. शिवाय नदीचे पाणी फिल्टर करून रहिवाशांना पुरवल्यास किती शुद्ध पाणी मिळेल याची मला खात्री नाही.
तर मित्रांनो, इथं निगेटिव्ह Review होते, आता पॉझिटिव्ह पण पाहू घेऊ आपण. तर पहिला पॉझिटिव्ह Review आहे प्रणाली कुलकर्णींच्या.
सर्वोत्तम प्रकल्प. रस्ते सुस्थितीत आहेत आणि उद्याने आराम करण्यासाठी उत्तम जागा आहेत. राहण्यासाठी आणि भेट देण्यासाठी एक अद्भुत ठिकाण.
आता दुसरा पॉझिटिव्ह Review आहे मधुरा भिडे यांच्या, ह्यांनी फोटो पण सेट केलेले आहेत बरेचसे, बघू शकते तुम्ही.
यांच्या पण Review ऐकून घेऊया.
अप्रतिम टाउनशिप, गर्दीच्या शहरापासून अगदी योग्य अंतरावर. रेस्टॉरंट, क्लिफ, उत्कृष्ट अन्न पुरवते आणि स्विमिंग पूल, जिम यांसारख्या इतर सुविधाही आहेत.
तर तिसरा पॉझिटिव्ह Review आहे पल्लवी मास्कर यांच्या, ते पण आपण पाहून घेऊ.
भुगाव परिसरातील सर्वोत्कृष्ट प्रकल्पांपैकी एक. जवळची ठिकाणे बावधन, कोथरूड, बाणेर, औंध, मुळशी आहेत. Pune बंगलोर महामार्गावर प्रवेश करणे ही स्थानाबाबत सर्वोत्तम सकारात्मक बाब आहे. तसेच मला वाटते की ते कोकण महामार्गाच्या बाजूला आहे. स्थानाव्यतिरिक्त टाउनशिप सुंदर आणि विचारपूर्वक बांधली गेली आहे. त्यांच्याकडे अपार्टमेंट, विला, बंगले आणि वरिष्ठ घर आहे. तसेच एक व्यावसायिक कॉम्प्लेक्स आहे जे parlour, laundry, snack shop, driving school, clinic आणि अशा जवळपास सर्व आधारभूत सेवा देते. तसेच त्यांचे स्वतःचे फायर स्टेशन आणि पोलीस स्टेशन आहे. एस एस आर एस शाळा देखील कॅम्पसच्या आत आहे. सर्व प्रकल्पांच्या स्वतःच्या सोयी आहेत, परंतु त्यामध्ये टाउनशिपसाठी सामान्य सुविधा देखील आहे. सर्व प्रकल्पांच्या स्वतःच्या सोयी आहेत, परंतु त्यामध्ये टाउनशिपसाठी सामान्य सुविधा देखील आहेत. तजेरे हे देखील एक हॉटेल आहे, क्लिफ एफ एम एल टाउनशिपमध्ये. मी एकूण प्रकल्पासाठी दहा पैकी नऊ देईन. पण विक्री आणि इतर विभागांबाबत माझा स्वतःचा अनुभव खरोखरच वाईट आहे. मला असे वाटले की एकदा प्रॉपर्टी बुक झाली की ऑफिस स्टाफच्या नजरेत तुम्ही तुमचे महत्त्व कमी करता, जे खरोखरच दुःखद आहे. पण हा माझा वैयक्तिक अनुभव होता. मला आशा आहे की तुम्हाला चांगले उपचार मिळतील.
तर ही होता पल्लवी मस्कर यांचा Review. आता फोर्थ पॉझिटिव्ह Review बघणार आपण शरद दिओगेकर यांच्या.
एक शांत निवासी ठिकाण, आवाज नाही, उत्कृष्ट रस्ते आणि भरपूर झाडे. एखाद्याला सर्व आवश्यक गोष्टी आत मिळतात. पुण्यापासून दूर पण किंमत आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी अथश्री विलक्षण आहे.
तर ही होता आपला फोर्थ पॉझिटिव्ह आणि शेवटचा एक फिफ्थ पॉझिटिव्ह पण बघून घेऊया. तर फिफ्थ पॉझिटिव्ह Review आपण बघ- बघणार जयंत डोफे यांच्या. त्यांनी फोटोज पण टाकलेले आहेत, सगळे त्यांचे फोटोज आहेत गुगल मॅपला पब्लिकली. असं वातावरण असतो तिकडे, ते फोटोज टाकलेले आहेत त्यांनी. त्यांच्या Review पाहून घेऊया.
वर्षभरापूर्वी पुण्याच्या बाहेरील डोंगराळ भागात हे सुनियोजित शहर. वृक्षारोपण करणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आपण पाच पॉझिटिव्ह Review रिव्ह्यूज पाहिलेत, पाच निगेटिव्ह रिव्ह्यूज पाहिलेत. तुम्हाला कसं वाटलं ही व्हिडिओ कमेंट करून सांगा. असं आपण प्रत्येक प्रोजेक्टला चेकआउट करणार आणि <laughs> असंच रिअल इस्टेटचं नॉलेज शेअर करणार. Thank you, thank you so much. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे ग्रुपमध्ये शेअर करा. Thank you, thank you so much. Have a good day. Bye, take care.